उकडीचा मोदक. लेखक अनामिक. अभिवाचन अनुराधा कर्वे. उकडीचा मोदक करणं हा एक मोठा सोहळा आहे. हा पदार्थ पाव इंच आलं, 1 टेबलस्पून मीठ, ओव्हनचं टेम्परेचर, कुकरच्या शिट्ट्या असं लिहिणाऱ्या पुस्तकात बघून करता येत नाही. त्यासाठी उगीच एवढंसं चिमटीभर मीठ, एक तारी पाक, मंद आच, 2 उकळ्या आणणं, कणिक थोडीशी सैलसर भिजवणं ही भाषा यावी लागते. नारळ किसणं, कापणं, तुकडे करणं वगैरे म्हणणाऱ्या मंडळींनी जरा सांभाळूनच यात पडावं. नारळ तळकोकणातले असतील तर मधुरच, गुहागरी असतील तर चव वेगळी, राजापुरी असतील तर चव वेगळी, दापोली, आसूद या बाजूची गोडी वेगळी, नारळ तारवटी असतील तर अजून वेगळी. तर हे सगळं समजून गूळ कमी जास्त करायचा असतो. मुळात नारळ उत्तम खवता यायला हवा, त्यात करवंटीची साल येता कामा नये. खवणीवर उकिडवं बसून खवल्यास खोबरं अधिक गोड लागतं. अधूनमधून खोबऱ्याचा तोबराही भरावा. तांदूळ हा नवा असावा, अगदी नव्या नवरीसारखा. म्हणजे उकड कशी लग्न झाल्यानंतर पहिल्या काही दिवसातील नवरा बायकोच्या नात्यासारखी छान चिकट होते. आंबेमोहोर वा बासमती तांदूळ असेल तर मोदकालाच मोद होतो. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यावेत आणि शक्यतो सावलीत फडक्यावर वाळवावेत. ही आता पिठी जात्यावर घरी करणं अशक्य, म्हणून गिरणीत स्वतःच्या देखरेखीखाली गिरणीवाल्याला "ए भैया, ये गहू पे मत डालो, दूसरा तांदूळ आएगा ना पिसने को, उसके ऊपर डालो" वगैरे सूचना देऊन बारीक दळून घ्यावी. गूळ अश्विनातल्या उन्हासारखा किंवा लग्नात मामाने नेसवलेल्या अष्टपुत्रीसारखा पिवळा धम्मक हवा. किसल्यानंतर ताटात झेंडूच्या फुलांच्या पाकळ्यांची पखरण झाली आहे असं वाटलं पाहिजे. खोबरं आणि गूळ यांना मंदाग्नीवर शिजत ठेवावं. खोबऱ्याच्या संगतीत गूळ हळूहळू विरघळत जातो आणि दोघं एकजीव होतात. हे होताना चमचाभर तांदळाची पिठी घालावी. खसखस थोडी भाजून मग घालावी, म्हणजे प्रत्येक दाणा वेगळा होतो. आणि वेलदोड्याची पूड वरून थोडी पखरावी. ह्या सर्व पदार्थांचं सारण तयार करावं. यातील कुठल्या गोष्टी किती प्रमाणात ते आई, आजी, सासूबाई, आजे सासूबाई यांनी सांगावं आणि नवीन सुनेनं ते एकत्र परतावं. जेवढं तांदळाचं पीठ तेवढंच पाणी घ्यावं. त्यात चवीला मीठ, 2 चमचे साजूक तूप आणि एक छटाकभर तेल घालावं. नंतर मंद आचेवर ठेवून ते ढवळावं. 2 वाफा आणाव्यात.
पीठ अंतर्यामी भिजलं आणि तूप तेल यांच्या मर्दनानं शिजलं पाहिजे. सगळ्यात पुढे खरी कसरत चालू होते. ही उकड मळणं हा एक खास प्रकार आहे बरं. त्यात एकही गाठ राहता कामा नये. कुठेही आणि कशीही वळणारी या उकडीची गोगलगाय व्हायला हवी. लिंबा एवढी उकडीची गोळी घ्यायची आणि या गोळीवर हाताने संस्कार करायचा. मध्यभागी पुढील संसाराची जबाबदारी वाहू शकेल अशी थोडी मजबूत कणखर जाड ठेवून बाजूनं संस्कारांचा शिक्षणाचा दाब देऊन तिला नाजूक सुंदर मुलीसारख्या चिमटीनं कडा दाबून चुण्या करून सौष्ठव द्यावं. आत सारण भरावं आणि सारणाचा भुंगा आत अडकला की कमळासारख्या पाकळ्या म्हणजे नऊवारी नेसलेल्या या पापडीच्या निऱ्या अलगद नाजूक हाताने मिटत न्याव्यात. स्वतःचं नसलं तरी मोदकाचं नाक चाफेकळीच हवं हं. नंतर मोदक पात्रात घालून मस्त वाफ आणावी. असा लुसलुशीत मोदक पानात वाढला की त्याचं नाक काढून मग वाफेमुळे गुदमरलेल्या मोदकात साजूक तूप ओतावं. मग हळूच पूर्ण मोदक उचलून तो आपल्या तोंडात सरकवावा. वा वा, तृप्तता म्हणजे काय याचा याची देही याची डोळा प्रत्यय घ्यावा. आहा हा.